मराठीमधलं एक गाणं तुम्ही कदाचित ऐकलेलं असेल, एक धागा सुखाचा 100 धागे दुःखांचे. कानपूर कसोटी सामन्याचा दुसरा दिवस बघत असताना मी एवढंच म्हणेन, एक धागा सुखाचा 100 धागे चिंतेचे, दुःखाचे वगैरे काही नाही आहेत. सुखाचा धागा काय होता तर श्रेयस अय्यरनी पदार्पणामध्ये बहारदार शतक काढून दाखवलं. बहारदार. बघा या पोराची गंमत. त्याचं कारण तो 19चा वर्ल्ड कप त्याला डावललं गेलं, काहीच कारण नव्हतं. विजय शंकरला घेतलं गेलं, नंतर रिषभ पंतला घेतलं गेलं, पण श्रेयस अय्यरला काही संधी मिळाली नाही. मला खूप वाईट वाटलेलं होतं. त्याच्यानंतर गेल्या वर्षीच्या IPLमध्ये त्याच्या खांद्याला भयानक दुखापत झाली. कॅप्टन होता तो दिल्लीचा आणि तिथनंही त्याला काढलं गेलं. आणि नंतर T20 world कपला सुद्धा त्याला काही कारण नसताना मुकावं लागलं. या पार्श्वभूमीवरती श्रेयस अय्यरनी पुनरागमन नुसतं केलं नाही तर कसोटी कॅप त्याला कोणाच्या हस्ते मिळाली? सुनील गावस्करांच्या हस्ते. आणि त्याचं त्यांनी मोल ठेवलं. सुनील गावस्करांनी श्रेयस अय्यरला छोटासा कानमंत्र दिला होता, तू अगोदर काय केलंस महत्त्व नाही, तू पुढं जाऊन काय करणार आहेस माहीत नाही, फक्त पुढचा बॉल कसा खेळायचा याचा विचार कर, वन बॉल ॲट अ टाईमचा विचार कर, तुला बरोबर यश मिळेल, तुला बरोबर मार्ग मिळेल. नेमकं तेच त्यांनी करून दाखवलं. श्रेयस अय्यर म्हणाला की सुनील गावस्करांच्या हस्ते कॅप मिळणं, पदार्पणामध्ये शतक होणं, या सगळ्या गोष्टी मला परिकथेसारख्या वाटतात. दुसऱ्या दिवसाचे खेळाची सुरुवात थोडीशी खराब झाली, कारण रवींद्र जडेजा लगेच त्याच धावसंख्येवरती आऊट झाला. तो कॉल not out 50 होता, त्याच धावसंख्येवरती तो तंबूत परतला. रिद्धिमान साहाची सुद्धा डाळ जास्त शिजली नाही. कौतुक करायला लागेल टीम साऊदीचं, कारण त्या मानानं मदत न मिळणाऱ्या विकेटवरती त्यांनी अप्रतिम आउटस्विंग बॉलिंग करून दाखवली आणि त्या आउटस्विंगच्या छेड काढण्याच्या नादामध्ये भारतीय फलंदाजांनी आपल्या विकेट बहाल केल्या. कारण टीम साऊदीची कन्सिस्टन्सी, त्याची लाईन अँड लेंथ, त्याची दिशा ही अप्रतिम होती. शेवटच्या 2 विकेट एजाज पटेलला मिळाल्या, परंतु तोपर्यंत टीम साऊदीनी जे काही काम करायचं होतं ते करून दाखवलं होतं आपला अनुभव पणाला लावून. भारतीय संघाचा जो धावसंख्या आहे ती 350च्या जवळ जायला अजून एक कारण होतं आणि ते म्हणजे अश्विननी एक छोटे खानी परंतु महत्त्वाची खेळी केली. त्याचं अर्धशतक वगैरे झालं नाही, पण तळातल्या बॅट्समनला साथीला घेऊन 350च्या आसपासची धावसंख्या करणं हे काम जे होतं अश्विननी करून दाखवलं. त्याच्यात अजून एक गोष्ट मला जाणवली की अश्विनला एक पॉईंट प्रूव्ह करायचा होता की जडेजाप्रमाणे मी सुद्धा Batting करू शकतो. परंतु टीम साऊदीच्या 5 विकेट, त्याच्याबरोबर त्या दुसऱ्या फास्ट बॉलरनी त्याला दिलेले मस्तपैकी साथ, त्यांनी 3 विकेट काढल्या जेमिसननी आणि 2 विकेट एजाज पटेलला मिळाल्या. भारताचा डाव संपला. अपेक्षा खूप होत्या जेव्हा न्यूझीलंड Batting ला आलं, परंतु तिथेच 100 धागे चिंतायचं चालू झालं. त्याचं कारण will young आणि टॉम लॅथम यांनी समंजस आणि समर्थ Batting केली, काही गडबड केली नाही, कुठलाही आतताई शॉट मारायचा प्रयत्न केला नाही. सगळ्या भारतीय बॉलर्सना त्यांनी व्यवस्थित तोंड दिलं आणि त्याचबरोबर उरावरही बसून दिलं नाही. आज मैदानावरती मला पंचांचं सुद्धा थोडंसं खटकलं, कारण 4 वेळा टॉम लॅथमला त्यांनी आऊट दिलं आणि चारही वेळा टॉम लॅथमने आऊट दिल्यावर लगेच असं केलं, पंचांकडे दाद मागितली आणि चारही वेळेला तो not out होता हे त्याला पक्क माहिती होतं, घेऊ का नाही असा भाग नव्हता. दोनदा तर त्याची इनरेज एवढी मोठी होती की अंपायरने त्याला LBW दिलंच कसं हे मला कळलं नाही. भारतीय सर्व पर्याय गोलंदाजीचे सर्व पर्याय हे रहाणेंनी वापरून पाहिले, तरी पण 57 ओव्हर्स यंग आणि टॉम लॅथमनी भारतीय संघाला यश मिळवून दिलेलं नाही आहे आणि इथंच ते 100 धागे चिंतेचे हा विषय येतो. त्याचं कारण अजूनही कानपूरच्या ग्रीन पार्कचं विकेट हे बॉलिंगला साथ देत नाही आहे. एकतर हे विकेट स्लो आहे, बॉल खाली राहतोय, बॉल जास्त वळत नाही आहे आणि ज्या भागातनं वळतोय त्या भागामध्ये बॉल टाकून उपयोग नाही आहे, कारण तो धोकादायक भाग नाही आहे. मला वाटतं की पहिल्या इनिंगमध्ये न्यूझीलंड संघाला आपल्यावरती आघाडी न घेण्याकरता भारतीय संघाला मोठे कष्ट करायला लागणार आहेत. कानपूरचं हवामान आत्ता थंड आहे, परंतु या थंड हवामानात सुद्धा भारतीय गोलंदाजांना घाम गाळायला लागणार आहे. बॉल ऑलरेडी 57 ओव्हर जुना झाला आहे, इथे काही रिव्हर्स स्विंग वगैरे जास्त होत नाही, विकेटही त्याला साथ देणारं नाही आहे. त्यामुळे फास्ट बॉलरची करामत जी टीम साउदीनी आणि जेमिसननी करून दाखवली ती भारतीय गोलंदाजांना करून दाखवायची हिंमत दाखवायला लागेल. दोन चांगले लेफ्ट आर्म स्पिनर आपल्याकडे आहेत. अश्विनसारखा 400 विकेटच्या पुढं काढलेला बॉलर आहे, परंतु अजूनही हे विकेट साथ देत नसल्यामुळे आणि न्यूझीलंड संघाचं मनोधैर्य जबरदस्त उंचावल्यामुळे, कारण शतकी भागीदारी या दोघांनी केलेली आहे 120च्या पुढची आणि अजूनही एकही बळी भारतीय गोलंदाजांना मिळालेला नाही आहे. त्यामुळे तिसऱ्या दिवशीचा खेळाला सुरुवात होत असताना फर्स्ट थिंग फर्स्ट, पहिल्यांदा म्हणजे ही भागीदारी तोडायला लागेल. श्रेयस अय्यर म्हणाला पत्रकार परिषदेमध्ये की एक विकेट मिळाली की अचानक लय बदलेल, परंतु मला ते एवढं सोपं वाटत नाही, कारण विल्यमसन आणि रॉस टेलर हे तेवढेच सक्षम बॅट्समन आहेत, ते स्पिनला सुद्धा तेवढंच छान खेळू शकतात. आणि परत सांगतो, हे विकेट अजूनही फिरकीला साथ देत नाही आहे. त्यामुळे तिसऱ्या दिवशी भारतीय संघ न्यूझीलंडच्या बॅट्समनला रोखतो कसं, त्यांना आऊट कसं काढतो, ही खरोखर करामतीची गोष्ट असणार आहे आणि ती कशी केली जाते, जमते की नाही हे बघायला मी मैदानावरती नक्की जाणार आहे. श्रेयस अय्यरला सुद्धा मी मराठी प्रश्न विचारलेला आहे, त्यांनी मराठीत उत्तरही दिलेलं आहे, ते तुम्हाला वेगळ्या क्लिपमध्ये बघायला मिळेल. पण तुम्ही मला सांगा, श्रेयस अय्यरची Batting तुम्हाला कशी वाटली?
कारण श्रेयस अय्यरच्या शतकाने बऱ्याच शक्यता निर्माण झालेल्या आहेत. मधल्या फळीमध्ये आता विराट कोहली परतल्यानंतर श्रेयस अय्यरची जागा जाऊ शकत नाही आहे. इतकी चांगली Batting त्यांनी पदार्पणामध्ये करून दाखवलेली आहे. त्यामुळे खास करून अजिंक्य रहाणे आणि पुजाराच्या बाबतीत लोकांचं नक्की लक्ष असेल की आता त्यांच्या भवितव्याचं काय. मला वाटतं पुजाराच्या बाबतीत तरीही अजून एवढं नाही, पण अजिंक्यच्या बाबतीत तो प्रश्न नक्की येणार आहे. पण त्याला अजून वेळ आहे. या कसोटीमध्ये अजून बराच खेळ बाकी आहे. कप्तान म्हणून अजिंक्य रहाणेला या अडचणीतनं, या आव्हानातनं मार्ग काढणं हे जमायलाच लागेल आणि त्याच्यासाठी सर्वतो प्रयत्न तो अजिंक्य रहाणे कप्तान म्हणून आणि त्याचे सहकारी नक्की करतील. तुमचं मत काय आहे मला नक्की कळवा, लिहून पाठवा. आपण त्या मुद्द्यांवरती चर्चा करू. फक्त ते मुद्देसूदपणे मांडा, उगाच वायफळ चर्चा. काही जण भयानक कॉमेंट करतात, क्रिकेट बघू नका, हे सामने सगळे फिक्स असतात, सगळे पैशासाठी खेळतात, असल्या कॉमेंट करू नका. आपण सकारात्मकदृष्ट्या विचार करूया, टीका करूयात, पण त्याच्यातही मुद्दे पाहिजे, एवढाच माझं म्हणणं आहे. त्यामुळे तुमचे पॉईंट्स मला जरूर कळवा, मी त्याची वाट बघतोय. त्यामुळे आता आपली भेट तिसऱ्या दिवशीच्या खेळानंतर. तोपर्यंत अजून एक गोष्ट, मी IIT कानपूरला जाऊन आलेलो होतो, त्याची क्लिप मी पोस्ट केली आहे, तीही तुम्ही जरूर बघा. आणि आज रात्री मी कानपूरची थोडीशी भटकंती करणार आहे, सोबत माझा कॅमेरा असणारच आहे, त्यामुळे बघू त्याच्यात काय टिपता येतं आहे मला. तोपर्यंत बाय बाय.